हॅलो, नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? मी अश्विनी तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी बनवणार आहे हेल्दी आणि अतिशय टेस्टी लागणारा पनीर पराठा. तुम्ही पराठे भरपूर ब बनवले असतील, पण हा पराठा बनवला ना तर तुम्ही याची चव अजिबात विसरणार नाही. पनीर पराठ्याची कृती आणि सामग्री पाहण्यासाठी व्हिडिओ स्किप नका करू, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, त्यामुळे कळेल की हा पराठा आपला टेस्टी कसा होणार. तर चला, इथे मी फ्रेश पनीर घेतलेला आहे, त्यानंतर हिरवीगार अशी कोथिंबीर घेतली आहे, त्याच्यानंतर हे आलं लसूण आणि एक हिरवी मिरची आणि कांदा घेतलेला आहे बारीक चिरून. तर हे लसूण, आलं आणि हिरवी मिरची त्याचा आपण एक बारीक असा ठेचा करून घेणार आहोत पनीर पनीरच्या पनीरमध्ये टाकण्यासाठी. तर इथे मी थोडीशी बडीशोपी घेतली आहे, थोडे धने, जिरे, आलं आणि हिरवी मिरची. तुम्हाला तिखट आवडत असेल तिखट घ्या. तर इथे आपण याला बारीक असा ठेचा करून घेणार आहोत. तुम्ही जास्त पराठे बनवत असाल तर तुम्ही मिक्सरमध्येही ग्राइंड करू शकता. हा हे पराठे आपण दोन व्यक्ती आरामात खाऊ शकतील असे ह्या प्रमाणात बनवणार आहोत. तर चला, त्यानंतर आपलं जे पनीर आहे ते आपण एका जे किसणीच्या साहाय्याने किसून घेऊयात. किसून घ्यायचे, मॅश नका करू, नाहीतर जे पराठा असेल ना तो फुटणार. त्याच्यामुळे बारीक असं हे आपलं पनीर किसल्या जाईल याची काळजी घ्या. इथे बघा, मस्तपैकी आपलं पनीर हे किसून झालेलं आहे. बारीक बारीक आपल्याकडे जी बारीक किसणी असेल ना त्याच्यानेच चांगलं किसून घ्यायचं आहे. त्याच्या त्यानंतर मी इथे बघा आपला बारीक चिरून घेतलेला कांदा टाकायचा आहे. तुम्हाला जर कांदा आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, पण कांदा टाकला ना तर एक नंबर चव लागते. त्याच्याच नंतर आपण हिरवी मिरची टाकून घेऊया आणि हे जे ठेचा केलेला होता आपण तो टाकून घेऊयात. आणि त्याचनंतर तुम्हाला जर थोडासा गरम मसाला किंवा लाल चटणी आवडत असेल तर तीही टाकू शकता. आणि त्याचनंतर चवीपुरतं मीठ आपल्याला घ्यायचं आहे. हे सगळं जी सामग्री आहे ना ती व्यवस्थित आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायची आहे, ओबडधोबड नाही करायची आहे. व्यवस्थित असं काळजीपूर्वक ही पूर्ण आपल्याला सामग्री हे बघा मिक्स करून घ्यायची आहे. मी चमच्याने करते, तुम्हाला वाटलं तर तुम्ही हातानेही करू शकता व्यवस्थित. तर सगळं हे आपलं कांदा, कोथिंबीर आणि लाल तिखट सगळं हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण पराठ्याला लागण्यासाठी पीठ मळून घेऊया. इथे मी चवीपुरतं नमक घेतलं आहे, हळद घेतली आहे, त्याचनंतर लाल तिखट घेतलं आहे, थोडंसं यात मी तेलही टाकणार आहे, अर्धा चमचा यात मी तेल टाकणार आहे. मी तुम्हाला जसं सांगितल्याप्रमाणे हे दोन जण खातील एवढं आरामात होईल.
साधारण मी शंभर ग्रॅम पनीर घेतलेलं. तर पीठ पी थोडंसं मी यात दोन चमचे बेसन पीठ वापरलेलं आणि त्याचनंतर दोन वाट्या मी हे गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. आणि त्याचमध्ये मी ह्या पराठ्यांमध्ये पराठ्याच्या पिठांमध्ये थोडीशी ही ही कोथिंबीर घातली आहे बारीक चिरलेली आणि कसुरी मेथी. कसुरी मेथी घातल्या घातण्या घालण्याचं कारण हे की इतका छान पराठा होतो, जसा हॉटेलमध्ये होतो ना तसाच पराठा होतो. तर हे बघा, पीठ असं मळून घेतलं आहे, पातळ नाही मळायचं आपल्याला, घट्टच मळायचं पीठ, जेणेकरून आपला पराठा फुटणार नाही. तर इथे बघा, आता आपण पराठ्याला सुरुवात करूया. तर इथे मी बघा गोळा घेतलेला आहे छोटासा. तुम्हाला कमी जास्त कोणत्या साईजचा पराठा बनवायचा त्या अकॉर्डिंग तुम्ही गोळे घेऊ शकतात. त्यानंतर आपण पुरणपोळीला जसं करतो ना वाटीसारखं, तसं आपल्याला करायचं आहे. हे बघा, आणि जो मधला भाग आहे ना थोडासा जाडच ठेवायचा आहे, नाहीतर मग पराठा फुटेल. त्यानंतर आपण जे पनीरचं मिश्रण करून घेतलं होतं ना, असं त्याचा लाडूप्रमाणे गोळा करून घ्यायचा आहे, जेणेकरून व्यवस्थित आपल्या ह्या सारणामध्ये बसेल, पिठामध्ये बसेल सॉरी. तर हे बघा, जसं आपण पुरणाची पोळीची पद्धत वापरतो ना त्याचप्रमाणे आपल्याला ही पद्धत वापरायची आहे. हे बघा, असं करून घ्यायचं आहे. जर तुम्ही नवीन असाल, स्वयंपाक नवीन शिकत असाल तर ह्या ट्रिक नक्की फ्लॉ फॉलो करा. हे बघा, हे आपण असं टॅप करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं जे सारण असेल ना ते या पराठ्याला पूर्णपणे व्यवस्थित असं पसरेल आणि हलक्या हलक्या हाताने आपल्याला हे व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे. थोडंसं मी प्रेस केल्यामुळे थोडा पराठा साईडने फुटला होता. घाई घाई करू नका पराठे करण्यासाठी, एकदम अलगद असा आपल्याला हा पराठा लाटायचा आहे. बघा, मी थोडंसं प्रेस केल्यामुळे साईडला पराठा फुटलेला. सर्व कडा आपल्याला व्यवस्थित प्रमाणे पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. आणि बघा, अशा प्रमाणात आपल्याला जाडसर ठेवायचं आहे, जास्त जाडही नाही आणि बारीकही नाही, आपल्याला ह्या पराठ्याचं साईज ठेवायची आहे. त्यानंतर तव्याला तुम्ही तेल किंवा बटर किंवा तूपही वापरू शकता. बटर वापरल्याने टेस्ट अजूनच वाढते, त्यामुळे बटर किंवा तूप लावलं तर बेस्टच. त्यानंतर इथे बघा, मी आपला हा पराठा शेकून घेते. एका साईडने व्यवस्थित परतल्यानंतर भाजल्यानंतर सॉरी हा पराठा आपल्याला दुसऱ्या साईडने भाजून घ्यायचा आहे. हे बघा, वरतून परत मी थोडं बटर टाकलेलं आहे, म्हणजे बटर हे मेल्ट झालेलं. त्याचनंतर आपण आता पुदिन्याची चटणी हे करून घेऊयात. पराठ्याबरोबर पुदिन्याची चटणी म्हणजे एकच नंबर लागते मंडळी, नक्की करून बघा. इथे मी घेतली एक वाटी कोथिंबीर आणि एक वाटी पुदिना घेतलेला आहे. त्याचनंतर इथे मी दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे, मिरची घेतलेली आहे. हे आपण आईसचे क्यूब घेतले आहे आणि त्यात मी लिंबूचा रस घेतला आहे. म्हणजे आपलं जी चटणी असते ना त्याला ग्रीन कलर येईल, म्हणजे ग्रीन कलर टिकून येईल म्हणून की हे आईस क्यूब घेतलं आहे. डाळ्या वापरायच्या आहे आपल्याला, डाळ्या नसेल तर तुम्ही शेवही वापरू शकता, जी आपली कमी तिखटवाली पिवळी शेव. त्याचनंतर एव्हरेस्टचा इथे मी चाट मसाला घेतला आहे. चवीपुरतं तुम्ही मीठही घालू शकतात. या सामग्रीशिवाय तुम्हाला जिरे आवडत असेल तेही तुम्ही ह्याच टाकू शकता. तर इथे बघा आपली चटणी ग्राइंड केल्यानंतर बघा कलर किती हिरवागार सुटलेला आहे. कलर सुटण्याचं म्हणजे करण कलर टिकून राहण्याचं कारण आईस क्यूब आपण टाकलेच पाहिजे. त्यानंतर आपला हा पराठा व्यवस्थित भाजल्यानंतर सर्व करून घेऊया. चला बघा किती छान हा आपला पराठा झालेला आहे, एकच नंबर. तर चला, तर आपण भरपूर असे पराठे करतो, बटाटा पराठा, गोबी पराठा. तर हा पराठा तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि हेल्दीही खूप आहे हा पराठा, वेट लॉससाठी तर खूपच छान. तर इथे बघा व्यवस्थित असं ट्रायंगल शेपने मी इथे सर्व करून घेतलं आहे, जेणेकरून तुम्हाला आतलं सारण आहे ना ते दिसेल. तर इथे बघा किती छान आपला हा पराठा झाला आहे आणि सारण बघा किती व्यवस्थितप्रमाणे भरभरून असं भरलेलं होतं मी, एकच नंबर. तर पराठा हा नक्की करून बघा तुम्ही, तुम्हाला नक्की आवडेल. त्याचनंतर तुमच्याकडे तुम्हाला जर पुदिन्याची चटणी आवडत नसेल तर तुम्ही दहीही दही दहीबरोबरही खाऊ शकता. हे बघा किती मऊ आपला हा पराठा सहज तुटेल असा झालेला आहे, किती छान. तर या मंडळी टेस्टला खूप छान झाला होता पराठा. तर तुम्हीही हा पराठा नक्की करून बघा आणि माझ्या चॅनलवर अशा नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. हेल्दी राहा, हेल्दी खात राहा आणि स्वतःची काळजी घ्या आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. Okay, bye bye.